गुढीपाडवा कधी आहे जाणून घ्या. तारीख, शुभ मुहूर्त आणि शुभ योग. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवसापासून चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते. गुढीपाडवा नेमका कधी आहे, तारीख, शुभ मुहूर्त, शुभयोगामध्ये संभ्रम असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीलाही सुरुवात. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात. तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलाचे, आंब्यांच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. भक्तांवर दुर्गादेवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने साधकांचे सुख व सौभाग्य वाढते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली. काही धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली असा सनातन शास्त्रात उल्लेख आहे. या शुभमुहूर्तावर विश्वाचा निर्माता ब्रह्मदेव यांची पूजा केली जाते. जाणून घ्या शुभमुहूर्त. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस वाजता सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास वाजता समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटं ते पाच वाजून सत्तावीस मिनिटं. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटं ते तीन वाजून एकोणीस मिनिटं. संध्याकाळची वेळ संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटे ते सात वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटं ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. निशिता मुहूर्त सकाळी बारा वाजून दोन मिनिटं ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत. शुभयोगात साजरा होणार गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या योगात शुभकार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटं ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. ज्योतिषशास्त्रात सर्वार्थ सिद्धी योगाला शुभकार्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकाची वेळ सकाळी सहा वाजून तेरा मिनिटं ते दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. याशिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी बव, बलव आणि कौलव करण होण्याची शक्यता आहे.